कर म्हणलं तरी देवाचं नामस्मरण एक येत नाही. एक म्हातार आडवं टाकलं गेलं, म्हणजे शेवटचा काळ, आणि त्याची वाचा बंद झाली. आपण कोणत्या जन्माला जाणार आहे, आपलं कर्म काय आहे, आपल्याला काय भोगावं लागणार आहे, प्रत्येक माणसाला शेवटी दिसतं. मात्र अगोदर वाचा बंद होते आणि मग हे दिसायला सुरुवात होते, त्यामुळे ते समोरच्याला सांगता येत नाही. असंच वाचा बंद झालेलं म्हातारं पाहिलं, मुलं संस्कारी होते, मुलांना वाटलं म्हाताऱ्याला देवाचं नाव मुखाला आलं पाहिजे. एक वैद्य बोलवून आणला आणि वैद्य बोलवून आणून ते उंची हेमगर्भाची मात्रा उघडली आणि त्याला चाटवली. म्हाताऱ्याचे खाड पण डोळे उघडले. म्हातारे डोळे उघडल्याबरोबर पोरं म्हणली, बाबा तुम्हाला वासुदेवा केशवा म्हणायचं आहे, म्हणा वासुदेवा केशवा. त्यानं सांगितलं, कुठला काढला वाशान केशात, ते कधीपासून वासरू किरसुनी खाऊ राहिलं ते मी तुला सांगतो. ते शेवटच्या वेळेला कर म्हटलं तरी ते नामस्मरण करू शकत नाही. जे जीवनामध्ये अट्टहास आहे तोच हे करू शकतो. अट्टहास केला, अंतकाळाला ते आपोआप स्मरण होतं. भगवान परमात्मा सांगतात, शिरा परमार्थाला लागला बाबा, त्याला कळलं आता आपल्याला चावत नाही, इथनं पुढे तरी माळ घालावी. आणि मग अशी माळ घातली त्यानं, त्याचा शेवट कसा होतो? परमात्मा सांगतात, तो लवकर जर परमार्थाच्या अभ्यासाला लागला असता तर एरवी अभ्यासाच्या उचलता पावली जरी चालता दिवसाआधी ठाकता सोहम सिद्धी ते. पण अशा भक्ताला शेवटच्या काळामध्ये मी त्याचं कर्ज समजतो, ज्यांना अट्टहास केलाय ते ऋणवेपन देखोनी अंगी मी आपुलियाची उत्तीर्णत्वा लागी भक्ताची यातन त्यागी परिचर्या करी. देह वैकल्याचा वारा जने लागेल या सुकुमारा, म्हणून आत्मबोधाची या पांजिरा सुये तयाते. वरी आपुलिया स्मरणाची वायली ही वायसी करी सावली, ऐसे नित्य बुद्धी संचली मी आणि तयाते. परमात्मा सांगतात त्याचा प्रवास मी पूर्ण करून घेतो. त्यांना योग्यांच्या कुळात जन्म मिळतो, जिथं वारकऱ्याचं कुळ आहे अशा कुळामध्ये त्याला जन्म मिळतो. सर्वज्ञ त्याला माळ घालते, याच्याकरता जीवनभर अट्टहास केला पाहिजे. आणि म्हणून महाराज सांगतात, देवाच्या शरणागतीची जीवाला अतिशय गरज आहे. आज आपण जे करतोय एक नैमित्तिक पुण्यस्मरण आहे. आज गेल्या वर्षी याच तिथीला भाऊंनी देह ठेवला आणि म्हणून मग आज आहे ते नैमित्तिक पुण्यस्मरण आहे. जर तुम्हाला बंगला बांधायचा आहे, गाडी घ्यायची, तर श्राद्धामध्ये एक योजना आहे काम्य श्राद्ध म्हणून, ते केलं आणि पितरांकडे तसा संकल्प सोडला की पितर प्राप्त गोष्टी प्राप्त करून देतात. दुसरं वृद्धी नावाचं श्राद्ध आहे. जे वृद्धी श्राद्ध, आपलं एखादं दुकान आहे चांगलं चालत नाही, व्यापार आहे चांगला चालत नाही, शेती आहे चांगली पिकत नाही, तर ते चालण्याकरता वृद्धी नावाचं श्राद्ध केलं, पितर तो व्यापार वाढीला लावतात, ते दुकान चांगलं चालायला लागतं, ते शेती चांगली पिकायला येते. आणि शेवटचं पार्वण पद्धतीचं श्राद्ध आहे जे गयेला केलं जातं. गयेला ज्याच्या जीवनामध्ये श्राद्ध झालं त्याच्या जीवनावर पितरांचं कोणतेही प्रकार ब्रह्मचारी अवस्थेमध्ये तीन पदरी जाणव आहे.
माझे
हे तीन प्रकारचे ऋण सगळ्याला असतात. आणि लग्न झाल्यानंतर सहा पदरी, म्हणजे स्त्रियांना जाणव्याचा अधिकार नसल्यामुळं सहा पदरी पती पत्नीच्याही वाटीचे सगळे कर्ज हे पतीलाच फेडायचे असतात आणि त्याच्यामुळे सहा पदरी जाणव असतंय. हे तीन पदर तीन प्रकारचे ऋण दाखवतात, देव ऋण, ऋषी ऋण आणि पितृ ऋण. देवाची आरती केली, देवाला नैवेद्य दाखवला, आपण देव ऋणातून मुक्त होतो. साधू संतांनी जे ग्रंथ लिहिले त्याचं अध्ययन अध्यापन केलं, ऋषी ऋणातून मुक्त होतो. आणि योग्य कुळातील मुलगी पाहून विवाह केला, तिच्या पोटी कन्या किंवा पुत्र जन्माला आले आणि जे गेलेले पितर आहे त्यांच्याकरता पिंडदान केलं की आपण पितृऋणातून मुक्त होतो. हे कर्ज ठेवून कोणालाही जाता येत नाही. राहोने दी भरतानं केलं होतं, पण रामाकडून थोरल्या मुलाकडून हे पिंडदान व्हावं लागतं. आणि पिंडदान झाल्याशिवाय पितरांची ऊर्ध्वगती, दशरथ राजाला तोपर्यंत स्वर्गाच्या दरवाजात थांबवलं होतं. स्वर्गाचा दरवाजा त्यानंतर उघडला ज्यावेळेला रामप्रभूंनी पिंडदान केलं. प्रभू वनवासात असल्यामुळं भाताचे पिंड नाही करता आले, प्रभून फळाचेच पिंड करून ते पिंडदान केलं. शरयूतून दशरथाचे हात बाहेर आले, पण प्रभून सांगितलं मी शास्त्रवेत्ता आहे, पिंड हातात नाही देणार, ते दर्भावरच ठेवले जाणार, जो शास्त्राचा सिद्धांत आहे. आणि त्यामुळं पिंडदान करणं आपलं कर्तव्य आहे. पितरांकरता पिंडदान केलं की पितर बारा गोष्टीवरचा निर्बंध दूर करतात. आयुपुत्रम यशस्वर्गम तुष्टीम पुष्टीम बलम श्रियम धनम धान्यम पशुं सौख्यम प्राप्नुयात पितृपूजनात. आपल्याला मिळणारं आयुष्य हे पितरांच्या कृपेनं मिळतं. पुत्र संतती पितरांच्या कृपेनं होते. यश, स्वर्ग, तुष्टी, पुष्टी, बल, श्रिय, धन, धान्य, पशु आणि सुख जर पितरांकरता पिंडदान केलं, नामा मने पी कुळावर निर्बंध कुठल्याही प्रकारचा लाभत नाही. पण महाराज काही पिढ्यानंतर का होईना घरात वारकरी व्हावा, जन्म घ्यावा, एकाला तरी माळ असावी. कारण जय कुळी नाही एकही वैष्णव, त्याचा बुडे भव नदी तापा. ते कुळ देवाला बुडवावं लागत असतंय, मग त्या कुळाला कोणी वाचवू शकत नाही. जे पितरांचं पिंडदान करत नाहीत, पितरच त्या कुळाला नष्ट व्हावं अशी इच्छा करतात आणि मग देवही त्या कुळाला वाचवू शकत नाही. याच्या करता जिने दिले त्यासी द्यावा पिंडदान, उत्तीर्ण चरण धरुणी व्हावे. अभंगामध्ये तुकोबाराय भाग्यवंताविषयी मीमांसा करतात. भाग्यवंत या शब्दाच्या अर्थाभोवती पिंगा घालणारा हा अभंग आहे. तुकोबाराय सांगतात आम्ही त्याला भाग्यवंत म्हणू. काय झालं? एक आहे भाग्य ही गोष्ट प्रत्यक्ष दिसत नाही, दिसत नाही, मग कार्यावरून तिचं अनुमान करावं लागतं. काही गोष्टी कार्यानुमेय आहेत. ज्या अर्थी हा माईक चालतोय याच्यात याच्यामध्ये वायर करंट आहे हे मानावं लागतं. नाही मानलं आणि हात घातला तर ते झटका दिल्याशिवाय राहणार नाही. तसं काही गोष्टी कार्यानुमेय आहेत. म्हणले त्याला फार राग आला. राग आला कुठून आला?
राग आला म्हणजे तो राग कपडे घालून आला का तसाच आला का स्त्रियांना साडी नेसून आला, राग म्हणजे तो राग म्हटलं जातं ना, पुल्लिंगी आहे. मग कसे कपडे, धोतर घातलं का बा पॅन्ट शर्ट घातलं, तो राग आणून आणून आम्हाला दाखवा, आम्ही तुम्हाला पाच हजार रुपये बक्षीस देऊ. लोक म्हणते त्याचे केस टाईट झाले, डोळे लाल झाले, एखाद्याला मुस्कडत लगावली, तो राग नाही, रागाचं कार्य आहे. राग दाखवता येत नाही. तसं भाग्य जे आहे ते प्रत्यक्ष दिसणारी गोष्ट नाही, परंतु भाग्याचे नि भडसे, उद्यमाचे नि मिसे, समृद्धी जाता पैसे घर रिगे, अनुकूल प्रारब्ध याचं नाव भाग्य आहे. नाहीतर अन्न मान धन हे तो प्रारब्धा अधीन, हे तो प्रारब्धा अधीन, हे तो प्रारब्धा अधीन.
अन्न मान धन हे तो
धन मिळणं याला भाग्य आहे, परंतु ज्ञानोबाराय एका वासुदेवा म्हणता मध्ये म्हणतात हे धन कसं आहे, बरोबर छाया ती जशी सरकत सरकत जाते, एका जागेवर ती राहत नाही. या धनाचा न धरी विश्वास जैशी तरुवर छाया, याता याती जाणं येणं चुकणार नाही, हे कुठवर भोगणार तरी हे भोगशील काया, या हरी भजने विन तुझे जन्म जाते वाया. भगवंताचं भजन नाही केलं नाही तरी गेला जन्म वाया.
नाही तरी गेला जन्म वाया, नाही तरी गेला जन्म वाया.